लोणार तालुक्यात मुसळधार पाऊस, पांगरा डोळे गावात पुन्हा शिरले शेतातील पाणी. बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार तालुक्यात रात्री मुसळधार पाऊस झाला. त्यामध्ये पांगरा डोळे, टिटवी, नांद्रा यासह परिसरात मुसळधार पाऊस झाला. मात्र यावेळी पुन्हा एकदा पांगरा डोळे परिसरात मुसळधार पाऊस झाल्यानं शेतातील वाहणारं पाणी थेट पांगरा डोळे गावात पुन्हा शिरलं. गावातील काही घरात पाणी शिरल्यानं घरातील साहित्यांचं नुकसान झालंय. असेच शेतातील पाणी दरवर्षी गावात शिरतं आणि गावातील घरांचं नुकसान होतं. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे अनेक वेळा या संदर्भात तक्रारी दिल्या, मात्र प्रशासन याला गांभीर्यानं घेत नसल्यानं दरवर्षी पाणी गावात शिरतं आणि घरांचं नुकसान होतं. त्यामुळे उपाययोजना म्हणून गावाबाहेरून नाली खोदण्यात यावी आणि शेतातील पाणी बाजूला असलेल्या नदीत सोडून द्यावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. भविष्यात जर का काही मोठी दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला.
काढे कसे काढे का हे बाय, बाजूच्या गाताला पाणी कुठं लागलं होतं बाजूला.
मी आकाश चाटे, मनसे तालुका उपाध्यक्ष लोणार. वारंवार पांगराडोळे गावातील शेतातून येणाऱ्या पाण्याची तक्रार वारंवार प्रशासनाकडे केली असताना पण प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. प्रशासनाला वारंवार सांगून कुठल्याही प्रकारची कारवाई प्रशासन या ठिकाणी करत नाही. हे असंच पाणी दरवर्षी प्रत्येक पावसाला लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतंय. आज पण जो रात्री दीड वाजेपासून पाणी सुरू होता त्याने भयंकर मोठी आपत्ती अशी पांगराडोळेवासियांवर आलेली आहे. हे पाणी भरपूर जणांच्या घरात घुसलेलं आहे आणि भरपूर जणांचा संसार हा उघड्यावर आलेला आहे. तरी मनसेच्या वतीनं एक सरकारला असा इशारा देऊ की जर हे पाण्याची लवकरात लवकर दखल सरकारनं जर घेतली नाही तर कुठलाही प्रशासकीय अधिकारी पांगराडोळे गावामध्ये येणार नाही, ही एवढी दखल माझ्याकडनं घेण्यात येईल. आणि ग्रामसेवकाला गावात तर नाहीच पण गावाच्या रस्त्यावरती पण पाय ठेवू देणार नाही, एवढी माझ्याकडनं सोय करण्यात येईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.